KOP माझा न्यूज मराठी, माझं गाव माझी बातमी.
मित्र हो नमस्कार. KOP माझा न्यूज मराठी अर्थात कोल्हापूर माझा या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. विविध शिक्षण क्षेत्रातील घडामोडी आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये SQAAF अर्थात शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा म्हणजेच School Quality Assessment and Assurance Framework याबद्दल मी आपल्याला यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. मित्रांनो, येत्या 28 फेब्रुवारीपर्यंत आपल्याला हा गुणांकनाचा आराखडा किंवा याची मानकं आपल्याला ऑनलाईन पद्धतीनं भरायची आहेत. हे भरत असताना आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की काही मटेरियल किंवा काही माहिती किंवा शाळेत आपण जी जी माहिती त्या ऑनलाईन भरणार आहे त्याचे पुरावे आपल्याकडे असणं आवश्यक आहे. ते पुरावे फोटो स्वरूपात असतील, PDF फाईलच्या संदर्भात असतील, व्हिडिओ संदर्भात असतील, या सगळ्यांच्या आपल्याला त्या ठिकाणी लिंक्स हे गुगल ड्राईव्हला तयार करून त्याच्या लिंक्स त्या ठिकाणी पेस्ट करायला लागणार आहेत. या आराखड्यामध्ये एकूण 6 क्षेत्र आहेत. ज्या पद्धतीनं आपण शाळा सिद्धी भरत होतो त्याच पद्धतीनं, परंतु थोडंसं ॲडव्हान्स अशा पद्धतीचा हा गुणांकनाचा तक्ता आहे. 6 क्षेत्र याच्यामध्ये सुद्धा आहेत आणि या 6 क्षेत्रांच्यामध्ये काही उपक्षेत्र आपल्याला त्या ठिकाणी दिलेले आहेत. जवळजवळ 128 उपक्षेत्र त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतील. ज्यावेळी एक क्षेत्र घेतलं जाईल आणि त्याच्यामधलं एक उपक्षेत्र घेतलं जाईल तर त्याच्या संदर्भातून काही उपप्रश्न त्या ठिकाणी येतील आणि हे उपप्रश्न आल्यानंतर त्याची आपण माहिती भरत असताना शेवटच्या प्रश्नानंतर आपल्याला त्या ठिकाणी त्या क्षेत्राशी संबंधित आपला मग PDF असेल, व्हिडिओ असेल, अन्य कोणताही पुरावा असेल तर त्याची गुगल आपल्याला ड्राईव्ह लिंक त्या ठिकाणी भरायला लागणार आहे. आणि ही लिंक जोपर्यंत आपलं पुनर्मूल्यांकन होत नाही, म्हणजे आपल्याला माहीत असू दे की आपण जे मूल्यांकन करणार आहोत या मूल्यांकनानंतर आपल्या शाळेला एक दर्जा प्राप्त होणार आहे. जसं नॅक कमिटीच्या माध्यमातून महाविद्यालयांचं मूल्यांकन केलं जातं, ते त्रयस्थ समितीमार्फत पुन्हा केलं जातं आणि मग त्या कॉलेजला किंवा त्या महाविद्यालयाला A, A+, B, B+ अशा पद्धतीचं गुणांकन दिलं जातं किंवा त्याला एक दर्जा दिला जातो. त्याच पद्धतीनं आपल्या शाळेलासुद्धा आपल्याला दर्जा द्यावा लागणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये हे स्वयंमूल्यमापन आहे, म्हणजे आपण स्वतः आपल्या शाळेचं मूल्यमापन करायचं आहे. हे मूल्यमापन करत असताना ते वस्तुनिष्ठ पद्धतीनं आपल्याला करावं लागणार आहे, कारण यानंतर त्रयस्थ समितीमार्फत आपण जे मूल्यांकन करणार आहोत त्या मूल्यांकनाचं फेर मूल्यांकन होणार आहे.
आपण हे मूल्यांकन करत असताना त्या मूल्यांकनामध्ये आणि आपल्या मूल्यांकनामध्ये जर त्याच्या गुणामध्ये 15%पेक्षा जास्त त्यामध्ये फरक जर जाणवून आला तर संबंधित मुख्याध्यापक कारवाईस पात्र राहणार आहे. या 28 तारखेपर्यंत आपल्याला सायंकाळी 5 वाजेपर्यंत हे गुणांकन आणि हा आराखडा आपल्याला तयार करायला सांगितलेला आहे. परंतु नेमक्या पद्धतीनं हा आराखडा कसा भरायचा किंवा नेमके याची मानकं काय आहेत, याचे क्षेत्र कोणते आहेत, या संदर्भात आपल्याला कोणतीही माहिती नाही. म्हणून मित्रांनो, या व्हिडिओच्या सोबत मी त्याची माहिती पुस्तिका PDF स्वरूपात आपल्याला देतो आहे. आपण ती माहिती पूर्णपणे वाचून घ्या आणि त्यानंतर त्या संदर्भातले जेवढे पुरावे आपल्याकडे असतील ते पुरावे आपल्याला शाळेतले सगळे गोळा करावे लागतील आणि हे पुरावे गोळा करून त्याची गुगल ड्राईव्हला लिंक आपल्याला त्या ठिकाणी द्यावी लागणार आहे. मित्रांनो, याच्या संदर्भातली अधिकची माहिती आपण या व्हिडिओच्या संदर्भातून थोडक्यात पाहूया आणि यानंतरच्या व्हिडिओमध्ये नेमक्या पद्धतीनं हे गुणांकन कसं करायचं याचा सविस्तर व्हिडिओ आपण लवकरच घेऊन येत आहोत. धन्यवाद. KOP माझा न्यूज मराठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.